सिन्नर शहरातील नाशिक वेस परिसरामध्ये राहणाऱ्या गडाख कुटुंबियावर लाईट बिल भरूनही महावितरणच्या गलथान कारभारामुळे तब्बल आठ तास उलटूनही अंधारात राहण्याची वेळ आली. या संदर्भात गडाख यांनी दिलेली माहिती अशी की बुधवार दिनांक पंचवीस रोजी रात्री दहाच्या सुमारास गडाख यांच्या घरातील वीज पुरवठा अचानक खंडित झाला. रात्रभर त्यांनी वीज पुरवठा सुरळीत होण्याची वाट बघितली. त्यानंतर सकाळी नऊ वाजेच्या सुमारास गडाख यांनी शहरातील वाजे विद्यालयाजवळ असणाऱ्या महावितरण कार्यालयात तक्रार दिली. तक्रार देऊन तब्बल आठ तास उलटूनही गडाख हे पुन्हा महावितरण कार्यालयात गेले असता त्यांना तुमच्या विभागीय वायरमॅन हा सुट्टीवर गेला आहे, तसेच आतापर्यंत जो वायरमॅन ड्युटीवर होता त्याची सुट्टी झाली आहे, त्यामुळे तुमचा वीज पुरवठा उद्या सकाळी सुरळीत करून देऊ असे तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितले. तसेच तुम्हाला काही तक्रार द्यायची असल्यास तुम्ही आडवा फाटा येथील कार्यालयात वायरमॅनची लेखी तक्रार देऊ शकता असे उद्धट उत्तर देण्यात आले.
सकाळी सव्वा नऊ वाजता आम्ही तक्रार केलेली आहे.
तुम तक्रार देऊन किती तास झाले आता?
तक्रार देऊन आता आठ तास होऊन गेले.
आणि एम एस सी बीकडून तुम्हाला काय उत्तर देण्यात?
एम एस सी बीवाले बोलले की आमचं तुमच्या लाईनला जो वायरमॅन तो दारू पिलेला आहे, ते सांगितलं त्यांनी.
हां. आणि त्याच्यानंतर तुम तुमच्या लेखात आत्ता किती नागरिक तक्रार द्यायला आले, त्यांना काय उत्तर दिले?
दोन नागरिक तक्रार तक्रार येऊन गेले, तक्रार दिली त्यांनी. त्यांना सांगितलं का सध्याच्या कंडिशनला वायरमॅन नाही, उद्या येऊन काम करून जातील.
आज एम एस सी बीचा नियम असा आहे, जर अर्ध्या तासापेक्षा जास्त जर वीज पुरवठा खंडित झाला तर ग्राहकाला नुक नुकसान भरपाई देण्यात येते. त्या संदर्भात तुमचं काही बोलणं झालं आहे का?
पण मग ते नाही, तसं त्यांना बोललो तर ते बोलले की येऊन जातील येऊन जातील, पण सकाळपासून माझ्या तीन चक्कर झाला, अजून पण काही आलेले नाही ते.